तीर्थक्षेत्र म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे चारधाम यात्रा, वैष्णोदेवी आणि कैलास मानसरोवर.
बरं.
या थोड्या यात्रा ज्या आहेत ना, यात्रा कठीण पण आहेत. म्हणजे तुम्ही जर म्हणलात की बाय वॉक जायचंय, तर त्या तुमच्या म्हणजे एक सिनियर सिटीझनचा ग्रुप माझ्याकडे यात्रेला जास्त असतो. कारण या सिनियर या या यात्रा ज्या असतात ह्याच्याबरोबर मी स्वतः जाते. त्याचं कारण असतं फॉरेन ट्रिप आहेत, त्यांच्याबरोबर मी नसले असले काही फरक पडत नाही, कारण तो प्लॅन व्यवस्थित असतो. पण आपल्या यात्रा ज्या असतात ना, या यात्रा सगळ्या निसर्गावर अवलंबून असतात. म्हणजे तुम्ही किती तयार करा आणि निसर्गाबरोबर प्रत्येकाचं म्हणतात ना नशीब, तुमच्या नशिबात असेल तरच तुम्हाला ते दर्शन घडवतात.
बरं.
म्हणजे किती वेळा असं होतं की तुम्ही तिथपर्यंत जाता. तर एक माझ्याबरोबर अमरनाथला काका होते, त्यांनी 7 वेळा अमरनाथ अटेम्प्ट केला होता, पण त्यांना 7 वेळेस दर्शन नाही मिळालं. आणि 8व्यांदा त्यांनी असंच कुठून तरी ऐकलं आणि आमच्या टूरबरोबर आले. म्हणजे मी स्वतः यात्रेला असतेच, कारण की मला माहिती आहे तिथे काय टास्क असतात. तर 8व्या वेळेस आले आणि त्यांचं दर्शन खूप छान झालं. म्हणजे आतापर्यंत माझे जवळजवळ 750 लोकं यात्रेला झालेत आणि आतापर्यंत एकही यात्री असा नाही की जो बिना दर्शनाचा आलाय.
अच्छा.
त्याचं कारण असं की आम्ही खूप मेडिटेशन करतो की यात्रा व्यवस्थित व्हावी. त्याचं कारण आहे सोपं नाहीये. ठीक आहे, मी म्हणलं तुम्ही बालीला जाऊन या, तुम्ही पटकन याल, पण मी म्हणलं तुम्ही चारधामला जाऊन या, नाही होत.
अच्छा.
तुमची त्याच्यामध्ये भरपूर श्रद्धा पाहिजे, तुमची त्याच्यामध्ये भरपूर एक हे पाहिजे ना, साधना पाहिजे की मला घ्यायचं, म्हणजे काहीही सिच्युएशन आली तर मी दर्शन घेऊन येणार. ह्या जर तुमच्या मेंटॅलिटीनं तुम्ही निघालात तर तुम्ही यात्रा पूर्ण करू शकता.
तर तुम्ही
म्हणजे मी की कधीही लोकांना भेटत नाही की तुम्ही माझ्याबरोबर टूरला चला, पण जी लोकं माझ्याकडे बुकिंगला येतात त्यांच्याशी मी अर्धा तास बोलल्यानंतरच मी यात्रेचं बुकिंग घेते.
अच्छा.
कारण ते जर असे त्यांची जर स्वतःची श्रद्धा नाहीये तर तिथे येऊन काहीही उपयोग नाही. कारण त्याचं फॅसिलिटी घ्यायला आल्यात की मला तिथे ही फॅसिलिटी पाहिजे. केदारनाथला कोण फॅसिलिटी देणार आहे? तुम्ही तिथे एका छोट्याशा तुम्हाला वरती टेंटमध्ये राहावं लागतं किंवा अशा हाऊस असतात की त्याच्यामध्ये एका बेडवर 8-8, 9-9 लोकं राहतात.
बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे की नाही ते असं नाही करत. आम्ही प्रॉपर विचारतो की त्यांची खरी तयारी आहे, त्यांचं एज काय आहे, त्यांची फिजिकल फिटनेस आम्ही बघतो.
बरं.
कारण कैलास मानस सरोवरला तर मॅम असं होतं की अर्ध्यातून परत यावं लागतं जर तुमचा फिटनेस नसेल तर.
अच्छा.
येस, तर त्यामुळे आम्ही पूर्ण पूर्ण आधी त्याची संपूर्ण हिस्ट्री घेतो आणि मगच, कारण यात्रा हा बिझनेस नाहीये. करून ठेवला लोकांनी बिझनेस, असं नाहीये की बाबा आहे, पण तुमची जर श्रद्धा असेल तरच तुमची ट्रिप पूर्ण होते.
बरोबर आहे. ती यात्रा होऊ शकते.
आणि त्यामुळे जर 5000 लोकांतले 750 लोकं आम्ही यात्रा कंप्लीट करवली आहेत, पण त्यांचं कुणाचंही बिना दर्शनाचे ते आलेले नाही आहेत. सगळ्यांना प्रॉपर हेलिकॉप्टर्स मिळतात, प्रॉपर सगळ्या गोष्टी त्यांना व्यवस्थित मॅनेज होतात. म्हणून आमच्याकडे कुठलीही यात्रेला 100 लोकांची इन्क्वायरी आली की त्यातले आम्ही फक्त 20 लोकं नेतो, कारण ते फिजिकली फिट पाहिजेत.
ओके.
त्यांची मेंटॅलिटी ती पाहिजे की मला यात्रेला जायचे, मग मला काहीही झालं तरी मला यात्रा पूर्ण करायची.
बरोबर. ओके.